तर तुम्ही विचार करत असाल की हे आज ताईंनी काय शिकवले, तर हे सगळं मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवले मी काय काय केलंय. तर हा टॉपिक आहे, जर तुमच्या ब्लाऊजला हुकाय पट्टीजवळ गॅप पडत असेल, अशी लांब लांब दिसत असेल, गॅप पडतो बघा, ते जर होत असेल तुमचं तर ते का होतं, कशामुळे होतं, हे मी सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे, भरपूर टिप्स दिलेले आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे असले तुम्हाला व्हिडिओ आयडियाज टिप्स कटिंगबद्दल तुम्हाला नक्की मिळत राहतील. रोजचे आपले व्हिडिओ नेहमी तुमच्या मोबाईलवर पहिल्यांदा येण्यासाठी नोटिफिकेशन पण ऑन करून ठेवा. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया आणि कंटिन्यू बघा व्हिडिओ पुढचा. नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. मी थंबनेलला फोटो लावलेला आहे, तसा जर गॅप पडत असेल तर त्याचं कारण काय असतं हे माहिती आहे का तुम्हाला? आणि जर माहिती नसेल तर चला बघूयात काय कारण असतं नेमकं ते. ब्लाऊज कुठं चुकतो आपला म्हणून हुकाय पट्टीमध्ये गॅप पडतो अंगात घातल्यावर, हे सगळं सविस्तर बघण्यासाठी आपल्या या व्हिडिओला कंटिन्यू करा, स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. नवीन बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला आपल्यासारखे हे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. जेणेकरून त्यामध्ये मी टिप्स देत असते बारीक सारीक गोष्टींची. मुंड्याला झोळ का येतो, इथे पुढे का घोळ येतो मुंड्यामध्ये, नंतर कटोरी चपटी का होते, कटोरी वर का चढते, पुढून शोल्डर का उतरते, तर शोल्डर पुढची का झुकते खाली, गळा आपण कितीही कमी ठेवला तरी तो रुंद होतो खाली, छातीचा पाट थोडा गळ्यातून वरती दिसतो. ही सगळी कारणं बारीक सारीक आहेत, पण ब्लाऊजला खूप बिघडवायला मोठी कारणं आहेत. कारण का तर ते काय चुकतं आपलं यासाठी आपण अभ्यास केला पाहिजे. त्यासाठी मी तुम्हाला बारीक सारीक या गोष्टींवर व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करत असते. स्टिचिंग कटिंग तर भरपूर क्लासेस आहेत, तुम्ही शिकू शकता आणि मी पण शिकवत असते, सांगत असते तुम्हाला. भरपूर कमेंट्स पण छान छान येतात ताईंच्या आपल्या, तुमच्यामुळे मी ब्लाऊज शिवायला शिकले, क्लास न लावता मी तुमच्याकडून ब्लाऊज शिकते तुमचे व्हिडिओ बघून. एका ताईंनी तर व्हॉट्सॲपला फोटो पाठवलाय, कालचाच आहे, खूप छान वाटलं की अजिबात त्यांचा क्लास झालेला नाही आहे आणि त्यांनी क्लास न करता फक्त आपले व्हिडिओ बघून स्वतःचा ब्लाऊज शिवलाय आणि त्यांना गणपतीसाठी ब्लाऊज शिवायचा आहे छानमध्ये. पण म्हटल्या ताई एका साईडला खूप छान बसलाय, म्हणजे डाव्या साईडला ब्लाऊज आणि उजव्या साईडला ब्लाऊज घोळ आलाय ब्लाऊजला किंवा अजून काही अशी कारणं सांगितलेत. तर नक्कीच ताई तुमच्या मापामध्ये फरक आहे, डावी बाजू तुमची कमी असणार आहे, उजवी बाजू मोठी असणार आहे, ते जरा चेक करा मापांमध्ये. दोन्ही साईडची मापं घ्या, म्हणजे की मुंडा या साईडचा पण किती आहे बघायचा, या साईडचा पण बघायचा. एक छाती म्हणजे एक बस्ट लहान एक बस्ट मोठी हे नक्कीच असणार आहे तुमचं, म्हणून तुमचा कटोरीमध्ये एवढा बदल झालाय. कारण आपण डबल फोल्ड करूनच कटोरी सुद्धा कट करतो, म्हणजे एकसारख्या कट करतो, एका बाजूला बसली एका बाजूला बसली नाही म्हणजे निश्चितच मापामध्ये बदल आहे दोन्ही बाजूच्या. तर हे चेक करा. तर चला हा विषय वाढत जाणार आहे. तर आज तुम्हाला मी मेन पॉइंट म्हणजे आपला हुक आहे पट्टीमध्ये गॅप का पडतो हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर सुरुवातीला आपली कटोरी असते समजा, आता मी ही हातानेच ड्रॉ करून घेणार आहे कटोरी. आता ही कटोरी आपली मूळ कटोरी आली असं समजा. तर आता मूळ कटोरी आल्यानंतर आपण काय करत असतो, तर या साईडला दीड इंच कटोरी वाढवतो, बरोबर ना. नंतर या साईडला दीड इंच कटोरी वाढवतो, इथे शिलाई मार्जिन वाढवतो आणि इथे शिलाई मार्जिन वाढवतो. नंतर काय करतो आपण, हे इथं जोडून घेतो आणि ही बाजू इथं जोडून घेतो. आता याचा मध्य काढून घेतो आपण, टेप फोल्ड करून मध्य काढून घेतो, मोठा करते डॉट, हा मध्य काढून घेतो. आता इथून खाली जास्त इम्पॉर्टंट आहे की तुम्ही कटोरी कशी वाढवताय. हे तर सोपं आहे, दीड दीड इंच अगदी डोळे झाकून कुणीही वाढवू शकतं, पण इथून खाली नेमकं किती वाढवायचं इथं तुमचं माप चुकतं, त्यामुळे हे प्रॉब्लेम होतात. कटोरी चपटी होते किंवा बस्ट छोटी आणि कटोरी मोठी झाली किंवा मग हुकाय पट्टीमध्ये गॅप पडतो. ही सगळी कारणं कशामुळे आहेत, म्हणजे हे सगळं होण्याचं कारण एकच, इथून खाली तुमची कटोरी परफेक्ट झालेली नाही. तर ती परफेक्ट कशी करायची हे मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवते. तर बघा आपण आता इथून खाली हे नेमकं किती घ्यायचंय, तर आता समजा तुमची छत्तीस छाती आहे, बरोबर. तर छत्तीसचा दहावा भाग किती येतो, तीन पॉईंट सहा इंच, म्हणजे तीन पॉईंट सहा हे दहावा भाग आला. त्याच्यातून वजा एक इंच केलं तर किती उरतात, दोन पॉईंट सहा उरतात, बरोबर ना. मग आता हे दोन पॉईंट सहा ही आली आपली इथून खाली टक्सची उंची. लक्षात घ्या, रिपीट करून बघा जर तुम्हाला समजलं नसेल तर. आपण काय केलं, छत्तीसचा दहावा भाग काढला म्हणजे दहानी भागलं तर एवढं आलं, त्याच्यातून वजा एक इंच केल्यावर हे मिळालं आपल्याला. मग आता हे मी ही आली आपली इथून खाली टक्सची उंची. तर आपल्याला शिलाई मार्जिन पण पाहिजे क्रॉस पट्टी जोडायला, त्याचे आपल्याला अर्धा इंच, म्हणजेच किती झालं, दोन पॉईंट सहा म्हणजे अडीच आणि एक रेघ, त्यामध्ये अर्धा इंच घातला तर तीन आणि एक रेघ अशी, म्हणजे टेपवरचे तीन इंच आणि एक रेघ. हे आपलं असणार आहे उंची. दाखवते मी टेपनी. इथून खाली तीन आणि एक रेघ, इथं आलं आपलं कटोरीची ही टक्सची उंची इथपर्यंत आली. आता हेच जर तुमचं चाळीसचा ब्लाऊज असेल, चाळीस इंच छाती असेल, तेव्हा तुम्ही दहाचा चौथा म्हणजे दहानी भागायचंय. चाळीसचा दहावा भाग किती येणार आहे, चार इंच. त्यामधून किती वजा करायचे, एक इंच, बरोबर आले तीन इंच. आता आपल्याला शिलाई मार्जिन पण ऍड करायचे आहे अर्धा इंच, म्हणजेच की साडेतीन वर ही हीच उंची कितीवर येणार आहे, अशी साडेतीन वर. आता एक अजून सांगते, तुम्ही डायरेक्ट कटोरी मूळ कटोरी काढलेली असते पण हा पॉइंट देत नाही, बरोबर ना. हा पॉइंट आपण कसा काढत असतो, तर जेव्हा आपला इथं शोल्डर असते, ही जेव्हा शोल्डर आपली असते हा, तर इथून खाली इथून खाली किती घेतो आपण, छातीचा चौथा भाग म्हणजे छत्तीसचा चौथा भाग प्लस दीड इंच. छत्तीसच्या पुढे किती घ्यायचंय, एक इंच घ्यायचंय, छत्तीस पर्यंत दीड इंच घ्यायचंय, म्हणजे की इथं छत्तीसचा चौथा भाग नऊ अधिक दीड म्हणजे साडे दहा वर हा पॉइंट आपला येणार आहे शोल्डरवरून. तिथून खाली ही उंची अशी काढायची आहे टक्सची. इथपर्यंत तसा तुम्हाला सांगितलं, समजलं पण असेल. दोन माप तेवढ्यासाठी घेतली कारण मग मी छत्तीसचं सांगितले की लगेच कमेंट्स काय येतात, मॅडम किंवा ताई काकू जे काय हवं ते म्हणतात, आणि अडतीसचं सांगा ना, चाळीसचं सांगा ना. आता मी जर माप एक घेतलंय तर त्यामध्ये तुम्हाला या पद्धतीने करायचं आहे, फक्त माप दुसरं असणार आहे, मी सूत्र एकच असणार आहे ना सगळ्यांना. कुठल्याही गणिताचा विषय जरी असला शाळेत तरी एकाच सूत्राप्रमाणे आपण वेगवेगळी उदाहरणं सोडवत असतो. त्याच पद्धतीने तुम्ही छत्तीसच्या जागी चाळीस पण करून दाखवलं, असंच तुम्ही तुमचं माप करायचं आहे. फक्त हे सूत्र वापरायचं, दहावा भाग नंतर मायनस एक आणि मायनस सॉरी प्लस अर्धा असं करायचंय. पहिला भागाकार, नंतर वजा वजाबाकी आणि नंतर प्लस करायचंय. एवढं लक्षात ठेवा, म्हणजे तुमची परफेक्ट कटोरी बसणार आहे छातीमध्ये. आता इथपर्यंत झालं, नंतर आपण इथून हे इथं जोडणार आहोत, बरोबर ना. मग काही जण काय करतात, डायरेक्ट इथून कट करतात, म्हणजे की हे जे आपण इथं जोडलं त्याच्यावर आपण इकडं दीड इंचाचा आणि इकडं दीड इंचाचा आपण टक्स टाकला आणि हा टक्स इथे असा आखून घेतला, बरोबर. पण हे चेक करत नाहीत की जेवढा मध्याचा आपला जो टक्स आहे तीन आणि एक रेघ तेवढाच या साईडचा पण आहे का बघायचंय, चेक करायचंय. या साईडचा पण तीन आणि एक रेघवर खून करायची आणि या साईडला सुद्धा तीन आणि एक रेघ, म्हणजे कुठं आलं बघा, इथं खाली आलं. म्हणजे की आपली ही बाजू कुठून गेली पाहिजे, इथं गेली पाहिजे आणि इथून मग हा कट झाला पाहिजे असा. मग हा जो आपला गॅप राहणार आहे तो तुमचा कट होऊन जातो, कारण तुम्ही डायरेक्ट इथून कट करता कटोरी. तर अशी कट न करता बरोबर या रेघेवर सुद्धा, या टक्सवर सुद्धा तीन पॉईंट एक म्हणजे तीन आणि एक रेघ उंची झाली पाहिजे टक्सची. इथं समजा सव्वा तीन आला असता तर मगाशी आपण चाळीसचं काढलं तर साडेतीन आलं होतं. मग या साईडला सुद्धा साडेतीन, या साईडला सुद्धा साडेतीन भरली पाहिजे उंची, तर तुमचा टक्स एकदम परफेक्ट बसणार आहे, खोलगट होणार आहे कटोरी. आणि अजून एक दुसरं कारण चपटी होण्यासाठी, कटोरी चपटी का होते, तर आता इथं चाळीस मापामध्ये बस्ट खूप आहे, असे पण असतात, दिसताना बस्ट एकदम उंच दिसते पण माप चाळीस आहे. आणि दुसरी पण व्यक्ती आहे आपल्याकडे कस्टमर, तिचं पण माप बस्टचं चाळीस आहे पण तिला उभार दिसत नाही. मग अशा वेळी काय लक्षात घ्यायचं, त्यांना टक्स कमी रुंदीचा लागणार आहे. कमी रुंदीचा म्हणजे की इथून इथं, जसं आपण हे दीड दीड दिलं ना तिथं त्यांना दीडचा बरोबर बसणार आहे. पण जर छाती अशी उभार दिसते जास्त, मग आता बघा तरुण मुलींना तशी असते एकदम उभार छाती जेव्हा असते तेव्हा इथं दीड देऊन चालणार आहे का, तो दीडचा टक्स त्या मुलीला चपटाच होणार आहे, चपटीच कटोरी होणार आहे. तर इथे तुम्हाला पावणे दोन करावं लागणार आहे. टक्स मध्ये सुद्धा पावणे दोन, म्हणजे इकडे पावणे दोन इकडे पावणे दोन, किती झालं साडेतीनची रुंदी झाली. नॉर्मल साईजला तीनची रुंदी झाली. आणि एकदम छाती तर चाळीसची दिसते पण मग एकदम चपटी दिसते, काहीच नाही छातीला, तिला मग सव्वा एकचाच द्यायचा असा, इकडे सव्वा एक इकडे सव्वा एक, त्याच्यापेक्षा पण पूर्ण का चपटीच दिसते छाती तर एकच इंचाचा द्यायचा. असा हा टक्सची रुंदी कमी कमी करत वाढवत जायचंय, कमी पण करत जायचंय. ही कारणं असतात कटोरी चपटी होण्यासाठी आणि परफेक्ट बसण्यासाठी. आता मी काय सांगितलं तुम्हाला, हुक आहे पट्टीमध्ये गॅप दिसतो, तर गॅप का दिसतो? आता समजा इथे जर त्यांना पावणे दोनची टक्सची रुंदी लागणार असेल, इथून इकडे पावणे दोन, इथून इकडे पावणे दोन, तर तुम्ही जर इथं दीड इंचाची टक्स दिली तर ती कटोरी जास्त खोलगट होणार नाही त्या बसच्या मापाने. काय होणार आहे, त्या बसला ती कटोरी चपटी बसणार आहे आणि मग इकडून हा इकडं दबली जाणार आहे. अशी दबली जा गेल्यामुळे इथं गॅप दिसतो. तर हे कारण असतं हुकाय पट्टीमध्ये गॅप पडण्याचं. तर तुम्ही या पद्धतीने परफेक्ट कटोरीचा टक्स द्यायला शिका, कटोरीची उंची काढायला शिका आणि वरून खाली पॉइंट सुद्धा बरोबर आला पाहिजे. आणि आता कटोरीला जास्त टोक येऊ नये म्हणून हे आपण स्टिचिंग मध्ये दाखवत असतो की ही टक्स कशी मारायची असते मशीनवर. तर ते बघण्यासाठी तुम्हाला स्टिचिंगचे व्हिडिओ बघावे लागतील. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला जर थोडा जरी फायद्याचा वाटला असेल तर लाईक करायला विसरू नका. अजून पण सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला येऊन पोहोचते. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.